बारलोणी गावातील शरद विद्यालय शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांची सेवा समाप्ती झाली. बारलोणी या गावामध्ये 1992मध्ये सहयोग शिक्षण प्रसारक मंडळाचे शरद विद्यालय स्थापन झाले होते. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मारुती विश्वनाथ बागल यांनी प्रथम बारलोणी गावामध्ये शिक्षण संस्था सुरू केली. 1992 ते 2014 पर्यंत नवनाथ नांदे यांनी मुख्याध्यापक पदाचा पदभार सांभाळला, तर 1992 ते 2014 पर्यंत हिंदी विषयाचे शिक्षक म्हणून पोपट पांडुरंग चव्हाण यांनी सहशिक्षक म्हणून सेवा केली. 2014 ते 2025 पर्यंत पोपट पांडुरंग चव्हाण यांनी मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले. 1993मध्ये विठ्ठल ननवरे हे इंग्रजी विषयाचे शिक्षक म्हणून रुजू झाले. पोपट चव्हाण आणि विठ्ठल ननवरे हे दोन शिक्षक 31 मार्च 2025 रोजी सेवानिवृत्त झाले. सहयोग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुरेश मारुती बागल शरद विद्यालयाच्या वतीने दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी शरद विद्यालय आणि शाळेमध्ये सेवानिवृत्तीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला सहयोग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सुरेश मारुती बागल यांनी कार्यक्रमास आलेल्या मान्यवरांना हार, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमादरम्यान आलेल्या मान्यवरांनी दोन्ही शिक्षकांचा हार, नारळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याचबरोबर शरद विद्यालयात बारलोणी येथील सन 2005 ते 2006 सालच्या 10वी बॅचच्या विद्यार्थ्यांनी दोन्ही शिक्षकांना विठ्ठलाची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार केला.
राजश्री अर्जुन शेलार या शाळेतील शरद विद्यालय बारलोणी या शाळेची विद्यार्थिनी. मी सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडी कुरोली इथे कार्यरत आहे आणि या शाळेमुळेच आणि आमचे हे आहेत ननवरे सर, आमचे इंग्रजी शिक्षक, इंग्रजी विषयाचे प्राध्यापक. या सरांमुळेच मी आज स्पेशल इंग्लिश या विषयामध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आणि हे आहेत आमचे चव्हाण सर. चव्हाण सर आमच्या शाळेतील हिंदी विषयाचे अतिशय पारंगत असलेले शिक्षक. या दोन्ही शिक्षकांचे मार्गदर्शन मला मिळाले, त्यामुळे मी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने माझी शिक्षक या पदावरती कामगिरी बजावत आहे आणि आज त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी खूप खूप आमच्या सन 2005 ते 6 या बॅच कडून खूप खूप शुभेच्छा त्यांना भावी आयुष्यासाठी माझ्याकडून.
पोपट पांडुरंग चव्हाण सर. मी शरद विद्यालय बारलोणी या ठिकाणी 1992ला सेवेत रुजू झालो आणि 1992 ते तिथून पुढं 22 वर्ष सहशिक्षक म्हणून सेवा केली आणि त्यानंतर 2014 पासून ते 25 पर्यंत 11 वर्ष मुख्याध्यापक या पदावर राहिलो आणि 2005 आणि 6 या वर्षातील दहावीची जी बॅच आहे त्यांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली, त्यांनी या कार्यक्रमासाठी मदत केली, या कार्यक्रमासाठी ते आले आणि आमच्या दोघांचाही, ननवरे सरांचा आणि माझा त्यांनी सन्मान केला. याबद्दल मी त्या बॅचचा आभारी आहे. धन्यवाद.
निवृत्ती ननवरे, सहशिक्षक, शरद विद्यालय बारलोणी या ठिकाणी मी एकूण 33 वर्ष शिक्षणाची सेवा केली. यामध्ये या कालावधीमध्ये बरेचसे विद्यार्थी हे उच्च पदावरती पोचलेले आहेत. त्यामध्ये काही पोलीस आहेत, त्याचबरोबर ते डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, IAS अधिकारी आहेत. या 2005-6च्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी यांनी मी आणि माझे असणारे मुख्याध्यापक श्री चव्हाण सर यांचा सन्मान केला. सेवानिवृत्तीबद्दल सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचे अभिनंदन करतो आणि यापुढीलही कार्यक्रमास अशीच त्यांनी उपस्थिती दाखवावी अशी माझी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.